एक सुंदर विवाहित महिला, तिचा नवरा जेव्हा घराबाहेर जातो तेव्हा ती एका व्यक्तीला फोन करते आणि सांगते की आता घरामध्ये कोणी नाही, तुम्ही लवकर या आणि सगळं काही अगदी मन मोकळेपणानं करा. आता तिनं ज्या व्यक्तीला फोन केला होता त्या व्यक्तीला एक मोठा आनंद झाला आणि तो व्यक्ती ताबडतोब त्याच्या हातामधलं जे काही काम आहे, धंदा आहे ते सोडून थेट त्या महिलेच्या घरामध्ये गेला, त्या महिलेच्या घरी पोहोचला. अगदी ठरल्याप्रमाणे घरी गेल्यानंतर ती महिला त्याचीच वाट पाहत होती आणि तिथं गेल्यानंतर त्यानं त्या महिलेला पाहिलं, मोठ्या प्रमाणात खुश झाला. ती महिला त्या व्यक्तीला घेऊन बेडरूममध्ये गेली, त्याला बेडरूममध्ये बसवलं आणि एकमेकांचे कपडे काढायला सुरुवात केली. पण मात्र ती महिला त्या व्यक्तीला म्हणाली की आज आपण इतर दिवसांपेक्षा काहीतरी वेगळं करू आणि वेगळं करण्यामध्येच त्या महिलेनं त्या पुरुषाच्या डोळ्याला पट्टी बांधली, त्याचे संपूर्ण कपडे काढले आणि घडलं धक्कादायक प्रकरण, ज्याची दखल पोलिसांना लवकरात लवकर घ्यावा लागली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील इंदोरची. इंदोरमधील ॲरोट्रम पोलीस स्टेशन परिसरात एक अशोकनगर आहे आणि याच अशोकनगर परिसरामध्ये एक उच्चभ्रू सोसायटी आहे आणि त्याच परिसरामध्ये घडलेली ही संपूर्ण घटना आहे. तारीख आहे नऊ डिसेंबर दोन हजार तेवीसची. नऊ डिसेंबर दोन हजार तेवीसला या परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि त्या महिलेची बारा तेरा वर्षाची मुलगी होती. काही कामानिमित्त ती बाहेर गेली होती आणि जेव्हा ती घरी आली, तिच्या फ्लॅटमध्ये पोहोचली, तेव्हा तिनं घराचं दार उघडून पाहिलं तर मात्र तिला धक्का बसला. ती जोरजोरात आरडूवर लागली, जोरजोरात ओरडू लागली, कारण की तिची आई ही अर्धनग्न अवस्थेमध्ये बेडवर पडलेली होती. आता ती रडत रडत खाली बसली आणि बेडच्या खाली पाहिलं तर तिला त्या ठिकाणी अजून एक व्यक्तीचा मृतदेह दिसला. तो सुद्धा अर्धनग्न अवस्थेमध्ये होता. तिनं जेव्हा जवळ जाऊन पाहिलं तेव्हा तिला समजलं की तो तिचा मामा होता, तो त्या तिच्या आईच्या मानलेला भाऊच होता. आता तिच्या आरड्याओरड्यानं आजूबाजूच्या परिसरातले, आजूबाजूला फ्लॅटमध्ये राहणारे लोक घटनास्थळी आले. बघता बघता बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि त्याची माहिती पोलिसांना मिळाली. आता पोलीससुद्धा घटनास्थळी आले. पोलिसांनी पंचनामा केला. ते मृतदेह ताब्यात घेतले आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. आता पोस्टमॉर्टमसाठी पाठवल्यानंतर पोलीस पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट काय येतो याची वाट पाहत होते आणि इकडं तपाससुद्धा करत होते. पण मात्र जे खुनी होते त्यांनी कुठल्याही पद्धतीची पाठीमागं खून सोडली नव्हती आणि नेमका आरोपी कोण आहे, खून का झाला असे विविध प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार होते आणि झाले सुद्धा होते. काही वेळानंतर, काही तासानंतर पोस्टमॉर्टमचा रिपोर्टसुद्धा आला आणि पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमधून समजलं की यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केलाय आणि त्यांचा जीव जाईपर्यंत त्यांना सोडलंच नाही. आणि ही जी घटना घडली आहे ती किती वाजेच्या दरम्यान घडली आहे हे सुद्धा पोस्टमॉर्टममधून समजलं आणि मग पोलिसांनी त्या दिशेनं तपास करायला सुरुवात केली. पोलिसांनी जेव्हा आजूबाजूच्या परिसरामध्ये लोकांना विचारलं की यांच्या कोणी दुश्मन आहे का, काय आहे का, जेव्हा पोलीस विचारपूस करत होते तेव्हा पोलिसांना एक माहिती मिळाली की त्या ठिकाणी जो मृतदेह मिळालाय त्या पुरुषाचा, तो पुरुष आणि ती महिला हे दोघंजण मानलेले बहीण भाऊ होते. पण मात्र यांना अशा पद्धतीनं अर्धनग्न अवस्थेमध्ये पाहून हे दोघं नेमकं काय करत होते आणि यांना कोण मारलं होतं हाच मोठा प्रश्न पडलेला होता. पण जेव्हा पोलिसांनी कसून चौकशीला सुरुवात केली, आजूबाजूच्या लोकांना विचारलं आणि त्या सोसायटीमध्ये लावलेला जो एक C C T V camera होता त्या कॅमेऱ्याचं फुटेज जेव्हा तपासून पाहिलं त्याच्यामध्ये पोलिसांना काही संशयास्पद फिरणारे लोक दिसले. पोलिसांनी त्या सगळ्या लोकांचा तपास केला, पण त्यामध्ये तो जो पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमधून जो टाईम आला होता त्या टायमिंगमध्ये एक महिला सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये जाताना दिसली होती आणि येताना सुद्धा दिसली होती आणि पोलिसांना त्याच महिलेवर संशय आला आणि पोलिसांनी त्या महिलेच्या दिशेनं तपास करायला सुरुवात केली. आता आजूबाजूच्या लोकांना विचारलं की ती जी महिला आहे ती नेमकी कोण आहे, तिला तुम्ही ओळखता का? लगेच लोकांनी सांगितलं की ही जी महिला आहे तिचं नाव आहे ममता आणि ती याच परिसरामध्ये एक बेंगॉली कॉलनी आहे आणि ती त्या ठिकाणी राहते. ममताचं वय हे बत्तीस वर्षीय आहे. पोलिसांनी जेव्हा तपासाला सुरुवात केली त्या बंगाली कॉलनीमध्ये जाऊन त्या ममताला ताब्यात घेतलं तेव्हा त्या ममताची कसून चौकशी केली पोलिसांनी. पोलिसांच्या पद्धतीनं त्या ममताला विचारलं तेव्हा ती पहिले सुरुवाती सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली, पण मात्र पोलिसांनी तिला कसून चौकशी केली. त्या टायमिंगमध्ये तिला बघितलं होतं तेव्हा मात्र ममताने सांगितलं ममताने सांगितलं की तो जो व्यक्ती आहे, मृत व्यक्ती, त्याचं नाव आहे रवी ठाकूर आणि ती जी मृत महिला आहे तिचं नाव आहे सरिता ठाकूर. सरिता ठाकूर हे एक ब्युटी पार्लर चालवायची, तिच्या मालकीचं एक ब्युटी पार्लर होतं. तर त्या ठिकाणचा जो मृत व्यक्ती होता रवी ठाकूर, याचे याच परिसरामध्ये तीन हॉटेल होते मोठमोठाले. काही हॉटेलमध्ये तिच्या रूम होत्या, लॉजिंग होत्या, काही जेवणाचे हॉटेल होते. अशा पद्धतीचे रवी ठाकूरचे या इंदोर शहरामध्ये तीन हॉटेल होते. आता ही माहिती तिनं सांगितली, पण तिनं सांगितली की रवी ठाकूरचे जे हॉटेल होते त्या हॉटेलमध्ये काहीतरी असे घोटाळ्याचे कामं चालायचे, त्यामध्ये महिलांना फसवलं जायचं, महिलांना अडकवलं जायचं आणि तिथं महिला पुरवल्या जायच्या. म्हणजे त्याच्या हॉटेलमध्ये काही ठिकाणी वेश्या व्यवसाय चालवायचा असं सुद्धा या ममता ममतानं पोलिसांना सांगितलेलं होतं. आता पोलिसांनी सांगितलं त्याच्या हॉटेलमध्ये गैरकृत्य चालतं, त्याच्या याच्यामध्ये वेश्या व्यवसाय चालतो, त्यामुळं तू त्याला मारलं किंवा त्या महिलेला मारलं त्याचा काय दोष होता. जेव्हा या ममतानं सांगितलं की ममता म्हणते की एक दिवस असंच तिला या काही कामानिमित्त तिची ओळख या सरितासोबत झाली होती आणि सरितासोबत ओळख झाल्यानंतर तिला काही पैशांची गरज पडली. आता पैशाची गरज पडल्यानंतर सरितानंच तिच्या मानलेल्या भावाकडं म्हणजे रवी ठाकूरकडं या ममताला नेलं आणि रवीनं ममतासोबत रात्रभर नको ते कृत्य त्याच्याच हॉटेलमध्ये केलं आणि तिला पैसेसुद्धा दिले. आता पैसे दिल्यानंतर तिला धमकावलं आणि ते सगळं करताना त्याचे व्हिडिओ शूटिंगसुद्धा काढले होते. मग जेव्हा जेव्हा या रवी ठाकूरच्या मनामध्ये यायचं तेव्हा तेव्हा तो ममताला धमकी द्यायचा, व्हिडिओ व्हायरल करीन म्हणायचा आणि लॉजवर बोलवायचा, त्याच्या हॉटेलमध्ये बोलवायचा आणि तिच्यासोबत रात्रासुद्धा रंगीन करायचा. पण हे प्रकरण सतत घडत होतं, वाढत होतं. मग एक दिवस या ममताचं आणि रवीचं अशा पद्धतीनं सगळं काही चालू असताना ती ममता त्या रवीला इग्नोर करू लागली, म्हणजे भेटण्यास नकार देऊ लागली. तेव्हा त्या रवीनं ममताच्या मोबाईलवर एक मॅसेज पाठवला होता आणि तो मॅसेज रवीनं ममताच्या मोबाईलवर कॉल केला होता, मॅसेज पाठवला होता आणि काही व्हिडिओसुद्धा पाठवले होते. पण ज्या वेळी त्यानं व्हिडिओ मॅसेज पाठवले होते त्याच वेळेला ती ममता आंघोळीला गेली होती, बाथरूममध्ये आंघोळ करत होती आणि तिच्या नवऱ्यानं नितीन पवारनं ममताचा फोन उचलला आणि त्याचा आवाज ऐकून रवीनं तो फोन कट केला. पण तोपर्यंत व्हॉट्सअपवर मॅसेज आणि व्हिडिओ आलेले होते. तेव्हा ज्याने ते उघडून पाहिले तेव्हा ते बघून या नितीन पवारला मोठा धक्का बसला आणि तो त्याच्या बायकोला भांडू लागला, जोरजोरात आरडाओरड करू लागला की हे सगळं प्रकरण काय आहे, हा व्यक्ती कोण आहे. या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात भांडणं झाले. नितीननं त्याच्या बायकोला ममताला जोरदार फटकून काढलं. असे यांचे भांडणं वाढले. पण तेव्हा ममतानं सांगितलं की माझ्यासोबत भांडून काही फायदा नाही, याच्यामध्ये माझी काही चूक नाही, त्या व्यक्तीनं माझा गैरफायदा घेतलाय, मला फसवलंय, वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन नको ते कृत्य केलंय, पाहिजे असेल तर मी त्याचा काटा काढते, पण मला काहीही म्हणू नका, मला चुकीचं धरू नका. मग त्या दिवशी या नितीन पवारनं आणि ममतानं त्याला ठार करण्याचा निर्णय घेतला आणि ती तारीख आली नऊ डिसेंबर दोन हजार तेवीसची. त्या अगोदर ममतानं त्या सरिता ठाकूरची घराची रेकी केलेली होती की तिचा नवरा कधी बाहेर जातो, तिची मुलगी कधी बाहेर जाते. ते बाहेर गेल्यानंतर ममतानं त्या ठिकाणी प्रवेश केला, सरिताच्या रूममध्ये गेली आणि ती तिच्या ओळखीचीच होती म्हणून तिला घरामध्ये प्रवेश दिला. आता प्रवेश दिल्यानंतर हिनं तिचं तोंड दाबलं आणि तिचा नवरा पाठीमागून आला. या दोघांनी मिळून सरिताला जागीच ठार केलं आणि दुसऱ्या एका बेडरूममध्ये लपवून ठेवलं. आता तिला ठार केल्यानंतर ममतानं सरिताच्या मोबाईलवरून जो रवी ठाकूर आहे त्याला मेसेज केला आणि मेसेज करून सांगितलं की तिचा नवरा हा बाहेर गेलेला आहे, घरी कोणीसुद्धा नाही, आता तू येऊन सगळं काही करू शकतोस. बघता क्षणी त्या हातातले सगळे कामं टाकून रवी ठाकूरसुद्धा त्या ठिकाणी पोहोचला आणि त्याला त्या सरिताबरोबर संबंध ठेवायचे होते, कारण की त्यानं फक्त ती मानलेली बहीण होती. लोकांना वाटायचं की सरिता आणि हा रवी मानलेले भाऊ बहीण आहेत, पण मात्र या दोघांमध्ये अवैध संबंध होते. रवीला सरिताच्या घरी यायचं होतं, तिचा लग्न झालेलं होतं, आजूबाजूचे लोक नाव ठेवतील म्हणून या दोघांनी ना मानलेल्या बहिणी भावाचं नाटक केलेलं होतं. मग सरितासोबत तो रवी संबंध ठेवण्यासाठी त्या ठिकाणी आला, पण त्या ठिकाणी त्याला दिसली ममता आणि ममता तर त्याला पहिल्यापासूनच आवडत होती. मग ममतासोबत त्यानं संबंध ठेवायला सुरुवात केली, पण मात्र ममतानं त्याच्यासोबत एक आट ठेवली. तिनं सांगितलं की या अगोदर आपण ज्या पद्धतीनं केलंय त्याच्यापेक्षा आज काहीतरी वेगळं करू, आज मी तुझ्या डोळ्याला पट्टी बांधते आणि तुझ्या डोळ्याला पट्टी बांधून सगळं काही करते. ठरल्याप्रमाणे दोघांनीही संपूर्ण कपडे काढले. रवी ठाकूरच्या डोळ्याला पट्टी बांधण्यात आली आणि रवी ठाकूरच्या डोळ्याला पट्टी बांधल्यानंतर ममताचा नवरा नितीन पवार त्याच ठिकाणी लपून बसलेला होता आणि डोळे झाकताच त्याच्यावर सुद्धा सपासप वार करण्यात आले, त्याला जागीच ठार करण्यात आलं. आणि अगोदरच त्या रवी पवार रवी ठाकूरचे संपूर्ण कपडे काढण्यात आलेले होते, तो संपूर्ण अर्धनग्न अवस्थेमध्ये होता. तर तिकडं सरिता तिचे सुद्धा कपडे काढण्यात आले आणि या दोघांचा जोपर्यंत जीव जात नाही तोपर्यंत हे आरोपी ममता आणि तिचा नवरा त्याच ठिकाणी होते आणि दोघांचा जीव गेल्यानंतर एकमेकांचे कपडे काढून त्या ठिकाणी टाकून दिलं आणि त्या ठिकाणाहून पसार झाले. पण मात्र त्यांना वाटलं की जेव्हा तपास होईल काय होईल, या दोघांना नको त्या अवस्थेमध्ये तपास दुसरीकडे जाईल, तपास दुसरीकडे भरकटेल. पण मात्र सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तिचं आणि तिच्या नवऱ्याचं फुटेज आलं होतं, म्हणून ते या संपूर्ण प्रकरणामध्ये अडकले होते. पोलिसांनी काही तासातच या संपूर्ण घटनेचा तपास लावल्यामुळं पोलिसांचं देखील मोठ्या प्रमाणात कौतुक होतंय. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय आणि त्या संपूर्ण प्रकरणामधून कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.